निपाणी परिसरात दिवसेंदिवस चोरी, लुटमारीच्या घटना, नागरिकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावं, पोलीस उपनिरीक्षक उमादेवी. निपाणी शहरासह परिसरात दिवसेंदिवस चोरी, लुटमारीच्या घटना वाढत आहेत. चोरीचे प्रकार रोखण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव प्रयत्नशील असून पोलिसांबरोबरच नागरिकांची जबाबदारी असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, असं आवाहन निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी यांनी आयोजित पत्रकार बैठकीत केलं.
उमादेवी पुढे म्हणाल्या, सध्या शहर पोलीस ठाण्यात 40 पोलीस कर्मचारी कार्यरत असून बंदोबस्तासाठी ही संख्या अपुरी पडते. निपाणी शहरात प्रामुख्याने 60 सफारी दुकाने व 40 बँकांचा समावेश आहे. त्या ठिकाणी सुरक्षितता असणं गरजेचं आहे, मात्र तसं दिसत नाही. अनेक ठिकाणी CCTV कॅमेरे आवश्यक असताना त्याकडे दुर्लक्ष होतंय. नागरिकात जनजागृतीसाठी महाविद्यालयांमधील NCC व व्हाईट आर्मीच्या विद्यार्थ्यांसोबत जनजागृती करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. महिलांनी सार्वजनिक ठिकाणी फिरताना सोन्याचे दागिने घालू नयेत. अंधारात आणि पहाटेच्या वेळी कमी रहदारी असलेल्या भागात एकटे फिरू नये. मास्क घालून किंवा हेल्मेट घालून संशयास्पद दुचाकीवरून नागरिक दिसल्याचे आढळल्यास त्याची तक्रार पोलिसात कळावी. निर्जन भागात एकटे फिरू नये. यात्रा आणि गर्दीच्या ठिकाणी पैशाचे पाकिट, मोबाईल आणि मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवा. घरात सोन्याचे दागिने, पैसे व मौल्यवान वस्तू असतील तर त्या बँकेच्या लॉकरमध्ये ठेवण्याची व्यवस्था करावी. घरासमोर व रस्त्यावर CC कॅमेरे बसवावेत. बसमध्ये आणि बस स्थानकावर प्रवास करताना आपले दागिने, पैसे आणि मोबाईल सुरक्षित ठेवावे, अशा सूचना देत नागरिकांना सजग राहण्याचं आवाहन केलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.